नमस्कार, मी जगदीश. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमी आहे काँग्रेसच्या गोटातून. काँग्रेसच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर झाली आहे. गांधी कुटुंबाशिवाय मोठ्या नेत्यांचा या स्टार प्रचारकांमध्ये समावेश आहे. तर स्टार प्रचारकांच्या यादीत चाळीस नेत्यांचा समावेश आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर झाली आहे आणि यामध्ये गांधी घराण्यासोबतच इतर चाळीस नेत्यांचा समावेश आहे. महाराष्ट्रात चाळीस स्टार प्रचारकांची नावं जाहीर झाली, त्यामध्ये महाराष्ट्रातील सुद्धा बड्या नेत्यांचा समावेश आहे. राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे सोबत माजी अध्यक्षा सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्यासोबतच अनेक बडे नेते यांचा सुद्धा या स्टार प्रचारकांमध्ये समावेश आहे. नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांचा सुद्धा समावेश आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडलेत. अनिल, काँग्रेसच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर झाली, महाराष्ट्रातील सुद्धा बडे नेते तसंच इतरही देशपातळीवरच्या सुद्धा नेत्यांचा समावेश आहे. अधिकची माहिती या संदर्भात.
नक्कीच जगदीश, पाहायचं झालं तर आता आगामी लोकसभा निवडणुकांची जी तारखा जर जाहीर झाल्यानंतर जे इतर सर्व पक्ष आहेत ते सुद्धा आता अलर्ट मोड आपल्याला येताना पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो जे भाजपाचे काल परवा जे आहे तो प्रचाराचा जो नारा सुद्धा फुटलेला आहे, मात्र आता काँग्रेस सुद्धा अलर्ट मोडमध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतं. चाळीस जे त्यांचे स्टार आहेत, जे स्टार प्रचारक आहेत ते आता नेमले गेलेले आहेत. एकंदरीत पाहायचं झालं तर संपूर्ण देशभरामध्ये जे आहे सोनिया गांधी असतील, माजी अध्यक्ष सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील किंवा प्रियंका गांधी असतील, हे सुद्धा आता या प्रचारामध्ये उतरताना पाहायला मिळतात. एकंदरीत पाहायचं झालं तर राहुल गांधी सुद्धा या प्रचारामध्ये उतरले. महाराष्ट्रामध्ये आपण पाहायचं झालं तर नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा इतर जे कार्यकर्ते आहेत, आता जे नेते आहेत, बडे दिग्गज नेते आहेत, त्या प्रचारामध्ये उतरताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि कशा प्रकारचा प्रचार जे आहेत करतात आणि जे जे कार्यकर्ते असतील किंवा जे जनतेने आता कशा प्रकारचे संबोधित करतात आणि कशा प्रकारे निवडणुका लढतात ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. जगदीश,
मात्र अनिल, या स्टार प्रचारकांची वैशिष्ट्ये काय आहेत या यादीची, कारण महिला आणि तरुणांचा समावेश कमी वाटतोय.
जगदीश, नक्कीच पाहायचं झालं तर जो आपण जो प्रश्न मांडलात की महिला आणि जे युवक आहेत त्यांचा जो समावेश आहे कमी वाटतंय, याच अनुषंगाने जे आता जे भूत प्रकारे जे आहे भूत नियमानुसार जे काम करताना आपल्याला पाहायला मिळतात की जे प्रचारक आहेत ते घरोघरी नागरिकांच्या जे मतदार आहेत त्यांच्या घरोघरी जाण्याचा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळाला. जगदीश.
धन्यवाद अनिल दिलेल्या या माहितीबद्दल. तर काँग्रेसच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर झाली आहे, यामध्ये गांधी कुटुंबाशिवाय मोठ्या नेत्यांचा समावेश आहे. स्टार प्रचारकांच्या यादीत एकूण चाळीस नेते आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी ही स्टार प्रचारकांची यादी काँग्रेसनं घोषित केली आहे. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय, वातावरण चांगलंच तापायला लागलंय. एकीकडे भाजपाकडून नारळ फोडला गेलाय प्रचाराचा, तर दुसरीकडे काँग्रेसनं स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे.